मांडीला मांडलेला बसतो असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात काँग्रेस आणि राष्ट्रवादी समाज शिकत असल्यापासून आत्ता एलर्जी म्हणतो खाली उलट्या वेळेला त्या अवस्थता कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये त्याच्यामुळे ते शक्य आहे आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसला असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या दिवस होत नाही आता वयाच्या सातव्या वर्षी म्हणून बदलू शकत नाही काय पंधरा वीस वर्षाचा आहे नाही आता तू असं करून थोडं जम दिला की नीट झाला होत नाही ते अर सर त्याच्यामुळं आम्ही तत्वाशी बांधलेला आहोतचा हरा मासाचा शिवसैनिक कधीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं जमले जमलेलं शिकत असल्यापासून आता वास्तव काहीतरी गुढी खाली उलट्या चालू होतात ते अवस्था कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये त्याच्यामुळे ते, ते शक्य आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडिव बसलो असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात दिवस सर्वच आहे ते आता वयाच्या सातव्या व्यवस्थित म्हणून